Jeyur आरोग्य केंद्रातल्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा आता समोर आलाय. शस्त्रक्रियेनंतर महिलांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आले. बेड उपलब्ध नसल्यानं महिलांना जमिनीवर झोपवलं. Jeyur प्राथमिक आरोग्य केंद्रातला हा धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान दोषी डॉक्टरांवर कारवाईची आता नागरिकांनी मागणी केली. पंढरपूरच्या Jeyur प्राथमिक आरोग्य केंद्रातला हा धक्कादायक प्रकार आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं. Jeyur प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फक्त 6 बेड उपलब्ध असताना 26 महिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी बोलावण्यात आल्याचा आरोप केला जातोय. 20 महिलांना शस्त्रक्रियेनंतर जमिनीवर झोपवल्यानं दोषींवर कडक कारवाईची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली.
काल Jeyur येथे कुटुंब नियोजनाच्या कॅम्पचं आयोजन केलं होतं आणि त्यावेळेस ऑपरेशन झाल्यावर महिलांना जमिनीवर झोपावं लागलं. त्या ठिकाणचे फॅन बंद होते. यापूर्वी माढा येथं डिलिव्हरीच्या वेळेस त्या महिलांना साफसफाई करायला लावली. आरोग्य खात्याचा गलचान कारभाराचा मी निषेध करतो आणि त्यांना विनंती करतो की ताबडतोब आपण ऑडिट करून सर्व सोयीसुविधा चालू करा, अन्यथा Maharashtra नवनिर्माण सेना कार्य अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर आंदोलन करेल.
अतिशय धक्कादायक प्रकार Jeyur आरोग्य केंद्रात घडलेला आहे. शस्त्रक्रियेनंतर महिलांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आलं. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून. सचिन, शस्त्रक्रिया नेमकी काय झाली आणि या सगळ्या संदर्भात आरोपानंतर आरोग्य केंद्राने काही स्पष्टीकरण दिलंय का?
करमाळ्यातील Jeyur प्राथमिक आरोग्य केंद्रातील हा प्रकार आहे. काल कुटुंब नियोजनच्या शस्त्रक्रियेसाठी या महिलांना बोलवण्यात आलं होतं आणि खरं तर येथील क्षमता ही 6 बेडची असताना जवळपास 26 महिलांना या ठिकाणी बोलवल्याची माहिती आहे. आणि ऐन उन्हाळ्यामध्ये शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांना चांगल्या सुविधा देणं अपेक्षित असताना त्यांना जमिनीवर झोपवल्याचं जो प्रकार आहे तो उघड झालेला आहे. या प्रकरणी काही सामाजिक संघटनांनी पुढाकार घेतलेला आहे. त्या तिथल्या स्टाफवर कारवाईची मागणी केलेली आहे. अद्याप आरोग्य विभागाने कोणतीही याबाबत कारवाई करण्याबद्दल किंवा स्पष्टीकरण देण्यासाठी पुढाकार घेतला नाही ना. आता Zee 24 तासच्या बातमीनंतर याबाबत कारवाईची अपेक्षा आपण व्यक्त करतोय.
नक्कीच सचिन, तर आपण ही सगळी धक्कादायक अशी दृश्य पाहतोय, कारण शस्त्रक्रियेनंतर महिलांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आलेलं आहे. बेड उपलब्ध नसल्यानं महिलांना जमिनीवर झोपवलं. Jeyur प्राथमिक आरोग्य केंद्राची क्षमता खरं तर 6 बेडचे, मात्र 26 महिलांना शस्त्रक्रियेसाठी बोलवण्यात आलं आणि शस्त्रक्रियेनंतर या महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं.
Zee 24 Taas.